नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ, वेतनात होणार मोठी वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. ते म्हणजे कर्मचाऱ्यांना एक नव्हे तर तीन मोठे फायदे जाहीर होणार आहे. या संदर्भात सविस्तर मोठे आनंदाचे अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊया. DA मधील मोठी वाढ. माहे एप्रिल ते मे महिन्यात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचे पूर्ण लक्ष असणार आहे. निवडणुकीपूर्वी सरकारी कर्मचारी तसेच जनतेचे जेवढे आर्थिक आणि सामाजिक लाभ देता येईल तेवढे दिले जाणार आहे, जेणेकरून निवडणुकीमध्ये विद्यमान सत्तेतील पक्षांना अधिक लाभ होईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2023 पासून 46% दराने महागाई भत्ता लागू आहे. आता यामध्ये आणखी 5% वाढ केंद्र सरकारकडून माहे जानेवारी 24 पासून लागू करण्यात येणार असल्याची मोठी खुशखबर समोर येत आहे. केंद्र सरकारकडून DA वाढीबाबतचा प्रस्तावास मंजुरी प्राप्त झाली असून फक्त जाहीर करणे बाकी आहे. येत्या अर्थसंकल्पाबाबत याबाबत मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. कारण कामगार विभागाकडून ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेला असल्याने DA मधील वाढीबाबत केंद्र सरकारकडून लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. HRA मध्ये मोठी वाढ. महागाई भत्त्यामध्ये 50%पेक्षा अधिक वाढ झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करणे नियोजित असल्याने घरभाडे भत्त्यामध्ये 3 टक्क्याची वाढ करण्यात येईल. सध्या घरभाडे भत्त्याचे दर XYZ श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 27, 18 आणि 9% दराने लागू आहे. यामध्ये DAचे दर 50%पेक्षा अधिक झाल्यास श्रेणीनुसार अनुक्रमे 30%, 20% आणि 10% अशी वाढ होणार आहे. प्रवास भत्तामध्ये होणार वाढ. प्रवास भत्त्यामधील वाढ DA वाढीवर अवलंबून आहे. प्रवास भत्ता हा वेतन श्रेणीवर अवलंबून आहे. उच्च श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अधिक प्रवास भत्ता 1800 रुपये तर त्यापेक्षा अधिक वेतन श्रेणीमधील अधिकाऱ्यांना 36 रुपये प्रवास भत्ता मिळतो. आता पुन्हा एकदा यामध्ये 300 रुपये ते 800 रुपयेपर्यंत वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.